नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर जरांगे पाटलांचं आंदोलन रद्द, सरकारने डाव टाकलाच. मनोज जरांगे पाटलांना सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी आपण पुन्हा एकदा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसणार असल्याची घोषणा केली होती आणि त्यानुसार चार तारखेला जरांगे पाटील उपोषणाला बसणार देखील होते. मात्र अचानकपणे जरांगे पाटील यांचं आंदोलन रद्द झालं आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली आहे. मात्र या संदर्भात स्पष्टीकरण देत असताना स्वतः जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांच्या निर्णयाला अंतरवाली सराटी गावातूनच विरोध झाला आणि उपसरपंचासह अनेक काही गावकऱ्यांनी जरांगे यांच्या उपोषणामुळे जातीय सलोखा बिघडत असल्याचं सांगत जरांगे पाटलांच्या उपोषणाला परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी प्रशासनाकडे केली होती. त्यामुळे या ठिकाणी वाद निर्माण झाला होता आणि हे सर्व सुरू असताना अशातच आता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाबाबत महत्त्वाची घोषणा केली असून मोठा खुलासा केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना जरांगे पाटील म्हणाले, आपलं चार तारखेला होणारं उपोषण रद्द झालं असून हे उपोषण चार तारखेला न करता आता आठ जूनपासून उपोषण करण्यात येणार आहे. कोणीही आलं तरी आपल्याला अडू शकत नाही. आपल्याला उपोषण करायचं म्हणजे करायचंच आहे. एवढंच नाही तर कोणी किती विरोध केला तरी मी ऐकणार नाही असं देखील यावेळी जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मुद्दामपणे सरकारकडून मराठ्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आचारसंहितेच्या नावाखाली मराठा समाजातील तरुणावर गुन्हे दाखल करण्यात येत आहे. त्यामुळेच मी चार तारखेचं आंदोलन रद्द केल्याची माहिती जरांगे पाटलांनी दिली आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना पुढे जरांगे म्हणाले, राज्य सरकारकडून मराठा समाजाचे हे आंदोलन धुडकावून लावण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळेच राज्य सरकार मुद्दामपणे काड्या करत आहे. गावातल्या लोकांना फितून पैसे देऊन त्यांच्यामार्फत आंदोलनाला विरोध केला जात आहे. त्यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिले जात आहे. मात्र असे कितीही निवेदन दिले, काहीही चिठ्ठ्या दिल्या तरी देखील आमचं आंदोलन बंद होत नसतं. उद्या आम्ही आंदोलन सुरू करणार आणि आज अचानकपणे तुम्ही आमच्या आंदोलनाची परवानगी रद्द करता, हे कसलं राज्य चालू आहे? कायद्याचं राज्य आहे की हुकुमशाहीचं राज्य? खरं तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हेच या संपूर्ण प्रकरणाचे कर्ताधर्ता आहे. त्यांच्या षडयंत्रामुळे मराठा समाजाचं वाटोळं होत आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या कटकारस्थानामुळेच हे आंदोलन रद्द झाल्याचा खुलासा यावेळी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी केला आहे. एवढंच नाही तर राज्य सरकारला आणि देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी केलेल्या कामाची निश्चितपणे परतफेड आपल्याला द्यायची आहे असं देखील यावेळी जरांगे पाटलांनी म्हणत येत्या आठ तारखेला आपलं आंदोलन सुरू होणार आहे. त्यामुळे संपूर्ण मराठा बांधवांनी.